नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जो काही हिंसक प्रकार घडला याचा फटका हा नाशिकच्या कांद्याला बसला. मित्रांनो, सध्याही नाशिक कांद्याच्या सुमारे 70 ते 80 कांदा गाड्या ह्या बांगलादेशच्या बॉर्डरवर अडकून आहेत. मात्र मित्रांनो, येणाऱ्या 2 ते 3 दिवसात ह्या गाड्या बांगलादेशच्या मार्केटमध्ये सेल केल्या जाणार असे सध्या मित्रांनो बोलल्या जात आहे. मात्र जी कांदा निर्यात आहे, बांगलादेशला होणारी जी कांदा निर्यात आहे ही मित्रांनो अजून किती दिवस चालू व्हायला वेळ लागणार हे मात्र सांगणं कठीण आहे. पण मित्रांनो, असे असले तरी कांद्याचे जे भारतातील स्थानिक बाजार समित्यातले जे भाव आहेत याच्यात मित्रांनो आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, उत्तर भारतात कांद्याच्या भावात आज आपल्याला थोडीशी वाढ ही पाहायला मिळाली. जो मीडियम कांदा आहे हा आज आता उत्तर भारतात थोडासा भाव वाढण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो, आणि येणाऱ्या काळात आणखीही भाव वाढण्याची शक्यता आहे. कारण उत्तर भारतात श्रावण महिना हा आता संपला आहे, त्यासोबतच कावड पण मित्रांनो पूर्ण झालेली आहे. जे काही नॉनव्हेजचे मित्रांनो हॉटेल असतील, ढाबे असतील, जे काही दिवसापासून बंद पडले होते ते आता पूर्णतः मित्रांनो चालू झालेले आहे. त्यामुळे आता कांद्याच्या मागणीत वाढ होताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातही कांद्याची मागणी ही आता वाढली आहे आणि महाराष्ट्राच्या कांदा बाजार समित्यांमध्येही कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्याजवळचाही हळूहळू जो कांद्याचा स्टॉक आहे हा आता संपत चालला आहे. त्या मित्रांनो, येणाऱ्या काही काळात आपल्याला कांदा बाजार भावात चांगली तेजी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, त्यासोबतच हे तेजी साऊथचा जो नवीन कांदा आहे हा कधीपर्यंत निघेल याच्यावर पण मित्रांनो अवलंबून असणार आहे. कारण कर्नाटकचा आता थोड्या प्रमाणात कांदा हा बाजार समित्यांमध्ये यायला सुरुवात झाली आहे. पण मित्रांनो, अजूनही मोठ्या प्रमाणात कर्नाटकचा किंवा साऊथचा कांदा ही निघायला अजून वेळ आहे. त्यामुळे मित्रांनो, हा कांदा येणाऱ्या काही दिवसात किती क्वांटिटीमध्ये बाजार समित्यांमध्ये येणार आहे यावर कांदा बाजार भावाचं संपूर्ण गणित येणाऱ्या काळात हे ठरणार आहे. तर मित्रांनो, हीच होती आजची महत्त्वाची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.